जमिनीचे भाडे पट्टे, जमिनीचे भाडे पट्टे. नितीन भाऊ गवई तुम आगे बढ़ो, नितीन भाऊ गवई तुम आगे बढ़ो.
बोला.
नमस्कार, माझं नाव सपना अनंत गायकवाड आहे. मी राहणार रहिवासी रायरेचे आहे. आमच्या इथं माझं लग्न आता झालेलं आहे 10 वर्ष. माझ्या लग्नाच्या आधीचं माझ्या सासू सासऱ्यांनी शेती काढलेली आहे. ते शेती काढली असून तरी आम्ही सध्या जमीन कसत आहे, खात आहे आणि मधातच त्यांची सध्या दिशाभूल, शासन आमचा दिशाभूल करत आहे आणि आम्हाला कोणत्याही कामात काम करतो आम्ही, शेतीचे मोलमजुरी करून काम करतो, यांना आम्हाला अडथळे आणत आहे. आमच्या सासू सासऱ्याच्या हत्ती 30-35 वर्ष आधी जी जमीन आहे हे आमच्या शासन जे आम्ही जे दावे दाखल केले, जे दावे दाखल्याचे ते काही सादर न करता हे काहीतरी आम्हाला वसी पाठवतात, आम्हाला निवेदनं आम्ही नेहमी निवेदन देतो, आमच्या निवेदनाचे इग्नोर करतात, कोणत्याही कामात ते दखल घेत नाही आणि आमची दिशाभूल करत आहे. साधारणतः आम्ही आदिवासी आहे. आदिवासी हे आमचं मुळातच आमचं डोंगरच आमचं आहे, जंगलच आमचं आहे आणि जे इतिहास घडवला, जो संविधान घडवला तो आदिवासीसाठी आहे. सर्व आमच्या या जी इथं बसलेले जे संविधानधारक आहेत ते सर्वांसाठी लागू आहे. पण हे लोक आमची दिशाभूल करत आहे व आमच्या मागण्या कोणत्या पुऱ्या करत नाही. यांनी जर आमच्या सध्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही सध्या याच्यानंतर ठोक कारवाई करणार आहे.
माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील असलेल्या जिल्हास्तरीय वन हक्क समितीने या सर्व गोरगरीब असलेल्या आदिवासी व इतर पारंपरिक वननिवासांचे त्यांच्या कायद्याचे निकष त्यांची पूर्तता केलेली असूनसुद्धा त्यांचे वन हक्क, त्यांचे अधिकाराच्या जमिनी त्यांना वाटप करण्यास जिल्हा वन हक्क समिती ही टाळाटाळ करीत आहे. त्याकरिता समस्त वन हक्कधारक या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून उपोषणास बसलेले आहेत.
प्रमुख काय मागणी आहे तुमची?
आमच्या मागण्या अशाच आहे की आम्ही ज्या जमिनी कसतोय त्या आमच्या 13 डिसेंबर 2005च्या फार पूर्वीपासून आमच्या ताब्यात आहे. त्या जमिनी आमच्या वन हक्क कायद्याप्रमाणे मंजूर करून त्याचे तात्काळ वन हक्काचे पट्टे आमचे वाटप झाले पाहिजेत. तसेच सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये गायरान जमिनी अतिक्रमण नियमानुकूल करण्याचा सुद्धा धोरणात्मक शासन निर्णय सरकारने घ्यावा, यासाठी आम्ही समस्त या ठिकाणी अतिक्रमणधारक उपोषणाला बसलो आहोत.